तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. आष्टी तालुका क्रीडा स्पर्धेला आज खऱ्या अर्थाने सुरू झाली. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील ही सर्व तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की आष्टी तालुक्यातील ही बुद्धीबळ स्पर्धेला सुरुवात झाली. आजपासून विविध स्पर्धा यामध्ये सहभागी होणार आहेत. तालुक्यातील सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी झाल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. आपण बघू शकता की या स्पर्धेमधून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी हे सर्व विद्यार्थी निवड होणार आहे आणि आज तालुकास्तरीय स्पर्धेला खऱ्या अर्थाने सुरुवात झाल्याचं वास्तव दृश्य आपण बघू शकता. गेल्या अनेक वर्षापासून हे विद्यार्थी तालुकास्तरीय स्पर्धेला सहभागी होत असतात आणि या स्पर्धेनंतर आता जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होणार. त्यानंतर विभाग आणि राज्य राष्ट्रीय स्पर्धेमध्ये हे सर्व विद्यार्थी सहभागी होतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही आष्टी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. यानंतर विविध स्पर्धेला आजपासून सुरुवात होणार आहे, अशी माहिती तालुका क्रीडा संयोजकांनी दिली आहे. अशा पद्धतीने ही स्पर्धा आजपासून रंगत आहे. अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
मी सय्यद वाहेद, आष्टी तालुका क्रीडा संयोजक. आज आपली तालुक्यातील पहिली स्पर्धा आपण बुद्धीबळ या स्पर्धेपासून सुरुवात केलेली आहे आणि या बुद्धीबळ स्पर्धेमध्ये एकूण 125 विद्यार्थी, मुले आणि मुली आलेले आहेत. आज आपण 14, 17 आणि 19 वर्ष मुले व मुली या स्पर्धा एकत्रित घेतलेल्या आहेत. आपण स्पर्धा आपली 8 तारखेलाच होती, पण आपण काही तांत्रिक अडचणीमुळे आपण ही स्पर्धा 9 तारखेला घेण्यात आलेली आहे आणि जेवढ्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता ते सर्व विद्यार्थी आज उपस्थित आहेत. मागच्या वर्षी या बुद्धीबळ स्पर्धेमध्ये एकूण 90 ते 95 विद्यार्थी 14, 17 आणि 19 या गटामध्ये खेळले होते. या वर्षी म्हणजे 2024-25 मध्ये हे विद्यार्थी वाढून 125 विद्यार्थ्यांचा सहभाग झालेला आहे. स्पर्धा पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आष्टी या शाळेमध्ये घेण्यात आलेली आहे. हे विद्यार्थी या तालुकास्तरीय स्पर्धा जिंकून जिल्हास्तरीय परळी येथे ही स्पर्धा होणार आहे. तर इथून जिंकून ते परळी येथे जिल्हास्तर खेळण्यासाठी जाणार आहे. नाम बोलो. मेरा नाम?
मेरा नाम मिर्ज़ा फातिमा रहमतुल्लाह बेग है. मैं आज़ाद नाम मिर्ज़ा फातिमा रहमतुल्लाह बेग है. मैं आज़ाद उर्दू हाई स्कूल में पढ़ती हूँ. मैं इस साल 17 वयोगट में हूँ. पिछली बार मैंने ज़िला लेवल तक खेला. पिछली बार मैंने अंडर 14 खेला.
हो, एक राउंड. हो, मैं बहुत अच्छी कोशिश करूंगी कि मैं अपने गांव के, अपने ज़िले की और आगे.
माझे नाव हरिओम ज्ञानेश्वर राऊत. मी कै गंगूबाई आनंदराव धोंडे या शाळेत शिकत आहे. आज येथे बुद्धीबळ स्पर्धा आहेत आणि याच्यातील इथे जे पाच जिंकतील ते जिल्ह्याला जाणार आहे. मी गेल्या 2 वर्षापासून बुद्धीबळ स्पर्धा खेळत आहे आणि गेल्या वर्षी मी जिल्ह्याला जाऊन आलो. पण मी जोरदार सराव केलेला आहे.